सोलापूरच्या माढा ग्रामीण रुग्णालयात नुकत्याच प्रसूती झालेल्या महिलेवर आणि तिच्या पतीवर अस्वच्छ रुग्णालय खोली शौचालय साफ करण्याची वेळ आली आहे. यामुळे राज्यातील आरोग्य व्यवस्था कशी कोलमडली आहे याचे उदाहरण समोर आले आहे. राज्यातील लाखो गोरगरीब रुग्ण कमी दरात उपचार मिळावेत यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन उपचार घेतात. मात्र या रुग्णांना येथील वेगळ्याच प्रश्नांना सामोरे जावं लागत असल्याची वेगवेगळी उदाहरणे समोर येत आहेत. माढा तालुक्यातील हेमा धडे या प्रसूतीसाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले. त्यांची शस्त्रक्रिया होऊन प्रसूती झाली. मात्र त्यानंतर त्यांना येथील अस्वच्छता असल्याने स्वतःची खोली साफसफाई करण्याची वेळ आली. 4 दिवस त्यांनी या अवस्थेत साफसफाई केली, पण रुग्णालयातील निष्ठुर कर्मचाऱ्यांना दया आली नाही. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी यांनी स्वच्छतेकडे लक्ष न दिल्याने त्यांच्या पतीने सुद्धा अस्वच्छ शौचालय साफ केले. राज्यकर्ते हे नेहमी सरकार गोरगरीब जनतेचे आहे, सर्वसामान्यांचे आहे असे म्हणत असतात. मात्र प्रत्यक्षात सर्वसामान्यांना त्यांच्या हक्काच्या सुविधा देखील मिळत नाही. माढा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मात्र प्रसूती झालेल्या महिलेला कोणीही साफसफाई करायला सांगितले नाही असे म्हणत सरकारी भाषेत आपली जबाबदारी झटकून टाकली आहे.
या. काय नेमका प्रकार घडला?
म्हणजे काय झालं?
प्रसूती झाल्यानंतर काय नेमका प्रकार?
काय तिथे साफसफाई नसल्यामुळे जरा घाण वाटत होती, जरा झाडाझुडी केली जरा तिथं जरा, त्याच्यामुळं जरा एवढं हे झालं.
हं, हं, हं. प्रसूती झाल्यानंतर लगेच झाडाझाडी.
हा म्हणजे तिथनं दुसऱ्या वार्डमधनं आम्हाला इकडे आणल्यावर मग जरा जरा बरं वाटल्यावर जरा वाटत होतं मला जरा, आणि शी जरा असल्यामुळं मग ते बाहेरचं जरा झाडू जरा मारलं जरा, मग तिने काही कुणी येईना झालं शिष्य लोक, मग ते झाडूला मारल्यामुळं तिला चपली जरा झाली मला.
हं, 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 हं. किती दिवस केलं?
5-6 दिवस, 4-5 दिवस केलं बाबा.
5-6 दिवस तुम्हीच केलं.
हां केलं.
बरं.
आता तिथं आहे म्हणल्यावर का केलं बाबा.
हं. काय काय स्वच्छता केली?
मग ते घाण स्वच्छता म्हणजे फक्त जर आपल्या खाटा बसलं ते घाण बिन ती काय सल्यांच्या बाटल्या बिटल्या पडलेल्या होत्या, तेवढे तेवढे साफसफाई करून घेतली.
हं. हां.
आपल्या आपल्या पुरतंच घेतलं होतं.
हं,
पेशंटला कोणी म्हणत होती कशाला झाडते राहू दे, म्हणलं बाबा आपलं म्हणजे घाण येतं सगळं म्हणून आपल्याला करणं भागच आहे.
हं, हं, हं,
मग सिस्टरला म्हणलं इथं काय आहे का नाही साफसफाई बिफाई करायला, तर म्हणलं नाही त्या, मग ते आमचं आम्हीच करत होतो.
हं, हं,
एवढंच होतं.
शैलेश धडे.
हं,
तिथं माढ्यामध्ये ॲडमिट होतो सरकारी दवाखान्यामध्ये. तर तिथं व्यवस्थित सोय वाटलीच नाही आपल्याला. म्हणजे सगळं ते व्यवस्थित केलं डॉक्टरांनी, ऑपरेशन बिपरेशन सगळं व्यवस्थित केलं, पण तिथं तशी घाणगुण होती जरा, ते थोडं वेगळंच वाटलं.
हं, हं,
त्याच्यामुळं आम्ही माघारी आलो. आता
हं.
बाळाला काय झालं?
बाळाला लेकरांना काय झालं असतं तर तिथं टॉयलेट साफ साफ केलं मी.
काय काय केलं तिथे?
टॉयलेट साफ केलं तिथं मी. वास येत होता तेवढं.
बरं. हं, हं,
लेकरांना काय झालं असतं तर कोणी काय करायचं होतं. आता बी जरा त्याला ते इन्फेक्शन झाले वाटतं, असं काय झालं काय माहीत नाही.
हं. बरं.
हां, तर आमची इच्छा आहे की असं दुसऱ्याला बी असं कोणाला होऊ नये, ही माझी इच्छा आहे.
हं.
प्रसूतीसाठी महिला आल्या होत्या आपल्या इकडे, त्यांची प्रसूती सिझेरियनद्वारे झालेली आहे. त्यांना सगळं औषधोपचार, त्यांच्या नवजात बालकाला लसीकरण वगैरे सर्व आपण दिलेलं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं आपण सफाई करा किंवा रुग्णालय हे करा असं कुठल्याही कर्मचाऱ्यांकडनं किंवा आमच्या शिपाई वर्गाकडनं सांगितलं गेलेलं नाही आहे त्यांना.
नातेवाईकांचा आरोप होतोय.
नाही, नातेवाईकांनी म्हणजे तसं ते बोलले असतील, पण त्यांना असं आपण कुठल्याही प्रकारची जबरदस्ती किंवा त्यांना रुग्णालय स्वच्छता करा असं कुठल्याही कर्मचाऱ्याकडनं सांगितलं गेलेलं नाही आहे आपल्याकडनं.
कर्मचारी स्टाफ कमी आहे का?
नाही, कर्मचारी स्टाफ आहेत आपल्याकडं.
असं टाकलाय डॉक्टरांना.